प्रभाग क्रमांक सात ड चे अधिकृत उमेदवार आहेत शिंदे अमोल बापू बाळासाहेब यांचं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण.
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 लक्षात ठेवा, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वच अधिकृत उमेदवारांना विक्रमी मताने विजयी करा.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका पाहता आज सात नंबर वार्डामध्ये शिवसेनेचे चार उमेदवार आहेत. कनसे मॅडम आहेत, फपाटे मॅडम आहेत, अमोल बापू आहेत, पिसे साहेब आहेत यांचा आणि एक राष्ट्रवादीचा असा माहितीचा उमेदवार उभा आहे. परंतु प्रचाराचा जेव्हा उमेदवारी अर्ज इच्छुकांची मुलाखत घेत होते त्याच्यावरूनच आमचे दोन तीन हजार अर्ज इच्छुकांचे होते. त्याच्यामुळे येणाऱ्या ही गर्दी पाहता आजची की सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
दोन दिवस राहिलेत आता प्रचाराला. आपण जी पाहता उत्सुकता की अमोल बापूंचं जे काम आहे त्याच्या मागे कशी पब्लिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता सगळ्यांनाच कळालं असेल. आणि राष्ट्रवादीने एक दिलेला आहे त्यांचा उमेदवार, बाकीचे सगळे आपले शिवसेनेचे आहेत आणि भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावं. सात नंबर प्रभाग यांना सगळ्यांना विनंती करते की आपण भरघोस मतांनी ह्या चारही उमेदवारांना निवडून द्यावं, हीच माझी तुमच्या सर्वांना प्रार्थना आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.